पहिल्यांदाच असं काम पुणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पाहायला मिळतं की निवडणुका झाल्यानंतर, नुकत्याच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मी लहानपणापासून बघतो की निवडणुका आधी निवडणुका आधी रस्त्याची कामं सुरू होतात किंवा जे काही प्रलंबित कामं असतात त्या त्या प्रभागात, त्या त्या विभागात, तर ती काम व्हायची आणि मग आम्हाला असं कळायचं आता निवडणुका आल्यात, निवडणुकाचं वारं वाहू लागलं आणि आता तुमचे रस्ते वगैरे खूप सुंदर बघायला मिळतील किंवा रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणावर. पण गेली विधानसभा झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर पुण्यात असे चि चित्र बघायला मिळतं. याबद्दल स सकारात्मक पण वाटतं आणि महानगरपालिकेचं स्वागतही करू शकतो, करूची इच्छा होते. आणि असं वाटतं की महानगरपालिकेने अशा संधी वारंवार द्यावं की नुसतं निवडणुका किंवा निवडणुका तोंडावर ठेवून लोकां, पण जो पुणेकर ज्यासाठी म्हणजे असं एकेकाळी सध्या पुणे महानगरपालिकेच्या वतीने किंवा विविध भागात, पुण्याच्या विविध भागात आणि विशेषतः लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आपण बघू शकता की हे पहिल्यांदाच बघायला मिळते की ह्या निवडणुका झाल्यानंतर, निवडणुका जवळ आल्या की महानगरपालिका असो किंवा त्या त्या भागातले प्रभाग असो किंवा नगरसेवक असो किंवा आमदार असो, हे तुम्हाला रस्त्याची कामं पाहायला मिळायची. मी लहानपणापासून हे बघायचो, पण आता हे नवीन आहे, याची मला असं वाटतं की नोंद घेतली पाहिजे की निवडणूक झाल्यानंतर, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पुणे शहराच्या विविध भागात अशा प्रकारे रोडची कामे तत्परतेने केली जात आहेत आणि निवडणूक झाल्यानंतर झाल्यानंतर हे पाहण्यास खूप कमी, म्हणजे पहिल्यांदाच असं चित्र पुण्याच्या विविध भागात पाह.